गोल्या येतात.
गोल्या आहेत.
हो, ह्या तेवढ्याच आहेत रे.
थांब मग, काहीतरी आमचे लहानपणीचे पोस्टमॅन पण दिसले पाहिजेत ना. अशा रीतीने मंडळी आपलं संगमेश्वरमध्ये स्वागत आहे. कलिंगड द्या. शेट हो, खायचं आहे.
खाता की मटर तीस पाव पन्नास ला.
तीस पाव. आता ना काय हो काकी, काय घे बाजार करते हो?
अरे अरे का माहिती, बरं झालं इथंच भेटला.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व माहीत आता मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. सकाळचे लगभग आता साडेनऊ वाजलेत आणि घराकडे आलेलो, छोटं मोठं काम आवरलं. आणि आज ॲक्च्युली आहे बुधवार, तर बुधवार असल्यामुळं शिरपत बाबा पण नाही आहेत आणि बंटीला पण खाली जायचं होतं संगमेश्वरला. आणि त्याच्यानंतर कृष्णादाचं आज जे काम आहे, तर रुपेशदादा काल आलेला, तर रुपेशदाच्या घरावर थोडंसं काम, तर मग कृष्णादा बोलला की आजचा थोडासा गॅप टाकूया आपल्या घरावर आणि तिकडे काय छोटं मोठं काम आहे. तर यशवंत तात्या आणि कृष्णादा तिकडेच आहे, तर तिकडचं छोटं मोठं काम आवरतील आणि मग उद्या परत आपल्या घराकडचं काम कंटिन्यू होईल. तर आता मी थोडंसं चाललो आहे संगमेश्वरलाच आणि संगमेश्वरला जाऊन थोडंसं मार्केट पण फिरू आणि बँकेत पण थोडंसं काम आहे, बघूया. तर बंटी येतोय सोबत, तर तोपर्यंत आपण जरा चाललो आहे रुपेशाच्या घराकडं, बघूया काय करतायत. तर ही आपली आसतवाडी सभागृह इथे आणि इकडे वरच्या बाजूलाच घराचं काम सुरू आहे. मला काय करताव काय? हां,
या या, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सुप्रभात.
कुठपर्यंत आलाय?
तू पण खालची गच्ची मारलेली, गच्ची काय ऐकून घ्या तुम्ही, गच्ची.
गच्ची मारली हो, गच्ची महत्त्वाची असते घराला.
हा गच्ची, गच्ची महत्वाची.
आता ह्याला काय हे करायचं, कट्टा बांधायचं आहे.
हा
असं पॉकेट आणलंस की कसं बरं पडतं, पॉकेट दिलंस ना.
हा धर. गोल्या येतात.
गोल्या आहेत,
हो, ह्या तेवढ्याच आहेत रे.
थांब मग, गोल्या नको, हो पॉकेट नको, फोटो काढतो.
हा कुठून येतोयस? तर दिन्या माझा विसरला ना आणायच्या.
हम्म
अरे
हम्म तेव्हा आता
अंदर
आणतो.
आण पन्नास रुपयाचे. हा हा
कितीला येतं ते? पन्नास रुपयाचं येतं.
हां
चालेल, शंभर the less ना?
हा शंभर दिले होय.
शंभर the less ना? चालेल. आलात काय तुम्ही पण? कालच यायचं, थर्टी फाय झाला असता चांगला. काय होय.
आचारी पण नव्हते, आचारी नव्हते, मला आचारी रात्री पण नव्हते. काय तुम्ही पण चल बाबू येतोय.
आज राहाल ना मग?
हा बघू आता.
राहाल ना? हां, काम चालू आहे. आज आम्ही सुट्टी केलेली त्यासाठी खास.
काय म्हणताय?
होय, म्हटलं तुमचं काम होऊ दे, सुट्ट्या होत आहेत ना. चला.
कुठे संगमेश्वरला की?
होय,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. चला Bye bye bye.
दर्शन माते मान. Bye bye. <laughs> हो नमस्कार.
म्हातारीला मार मार म्हातारीला.
मारू का?
हा मारायचं तर जेवण होणार रे. काय झालं हो?
कुठं खाली कशाला नेता वा?
नाही इथं ठेवतो, गाडी आली की तर जरा आत जाते ना.
आज जातो. काय बरं आहे ना बाकी?
म्हणजे ताईला आताच विचारलं.
ती आई खाली आहे, तिला बाईकवर नको.
हा म्हणजे म्हणजे
काहीतरी आमचे लहानपणीचे पोस्टमॅन पण दिसले पाहिजेत ना कधी.
हा होय होय. बाकी काय
बाकी बस चाललंय, खाली चाललोय. आई गाडीवर बसत नाही बोलत.
काय बाजार तिथे डॉक्टर तिकडे आले.
होय होय. निवळीमधून आम्ही खाली उतरलो ना की मग कसं थंडी चालू होते. आता निवळीत आमच्याकडे जरा पण थंडी नाही आज. पण आता इकडे हा कारभाटले रोड, नायरी कारभाटले रोड, म्हणजे सरळ आम्ही आता संगमेश्वरच्या दिशेने चाललो आहे. नायरीमध्ये पण आज बाजार आहे, तर तिकडे काय जाणं नाही. आई गेले डॉक्टरकडे, जरा तिला काय सर्दीसारखं वाटतंय, ती नायरीमध्येच आहे. तर आम्ही आता बंटी आणि मी जरा संगमेश्वरला जाऊन छोटं मोठं काम आवरून येतो. बाजारात जायचं आहे बंटी?
हा जाऊया ना.
चला बाजारात पण एक फेरफटका मारूच. बुधवार म्हटलं की जरा गेलं पाहिजे. तर अशा रीतीने म्हणजे आपण आलेलो आहे फणसवण्यामध्ये. राईट मारला तर संगमेश्वर, लेफ्ट मारला तर कळंबस ते उमरे. तर इथे लेफ्टलाच कॉर्नरला रामदास भाऊंचं वडापाव सेंटर आहे. जरा वडापाव खाऊया, चहा पिऊया, मग संगमेश्वर गाठूया. वहीन दोन वडापाव घ्या ना. कसा आहे वडापाव?
मस्त फेमस वडापाव माझा इथला.
आता हो नाही, छान वडापाव आहे. तर आता वडापाव खाऊया, मग चहा पिऊया. नाही चहा पितो बंटे तर चहा पिणार नाही, आपणच पिऊया.
मी वडापाव आहे.
या वडापाव खायला या. कसब्यामध्ये आपण आलो आहे. तर हा जो रोड आहे तो शॉर्टकट आहे मधला. समोर बघताय छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पण आहे आणि इथे ए टी एमसुद्धा आहे बँक ऑफ इंडियाचं. तर कसब्यामध्ये कधी आलात तर इथे तुम्ही पैसे काढू शकताय. अशा रीतीने आपण पोहोचलेलो आहे मुंबई गोवा हायवे. तर इथलं पण काम आता प्रगतीपथावर आहे आणि समोरून संगमेश्वर उमरे गाडी आलेली आहे. तर ॲक्च्युली सीन असा आहे की ही जी धूळ आणि सगळं काय उडतंय हे शरीरासाठी खूप घातक आहे. म्हणजे असे असे बेकार बेकार आजार होतात ना या धुळीने आणि त्या सिमेंटने. पण आता काय करायचं, म्हणजे इथले जे आसपासची लोकं राहतील ना त्याच्यावरती तर बराच परिणाम होत असणार. आम्ही तर कधीतरी खाली हायवेला येतो.
ॲक्च्युली एक्सपिरियन्स आलाय मला.
नाही नाही लगेच त्रास होतो.
हा मी आज म्हणून मी गॉगल आणला.
डोळ्यात जाते ती जाते, पण आपण श्वासामार्गे जे आतमध्ये पण तर जाते धूळ सगळी.
हो
त्याच्यामध्ये हे खड्डे, खड खड्ड्याला तोड नाही.
त्यात खड्डे की खड्ड्यात
हे बघा, हा इकडे ॲक्च्युली पैसा फंड कॉलेज आहे, तर तिथला सध्या रोडचं काम प्रगतीपथावर आहे. हे रा लेफ्ट बाजूला बघत असाल तुम्ही तर मला वाटतं त्या बाजूचा पहिला बनवतील आणि मग या बाजूचा बनवतील. तर ॲक्च्युली कसं अजूनपर्यंत पण संगमेश्वर रत्नागिरी रस्ता आहे हा मुंबईपासून जेव्हा तुम्ही गोव्याला जाताय तिथपर्यंत सर्वात सध्याचा बेकार पॅच हाच राहिला आहे. आणि याचं काम सध्या सुरू आहे, ते बरं वाटतंय की स्टॉप नाही आहे, थोडंफार काम सुरू आहे. त्यामुळं आशा करूया हा रोड तरी लवकरात लवकर होईल. म्हणून बरेच जण जर गोव्याला जायचं असेल किंवा पुढे जायचं असेल तर मग संगमेश्वरवरून लेफ्ट घेतात, देवरुखला जातात, देवरुखवरून साखरपा, साखरप्यावरून वाटूलला बाहेर पडतात. तर हा एक तो शॉर्टकट आहे. तर शॉर्टकट आयुष्यामध्ये नेहमी चांगले नाही, कधी कधी मेन गोष्टी आहेत त्या झाल्या पाहिजेत. त्या पद्धतीने आता हे काम तर सुरू आहे. एक साहेब आलेत वाटतं कोणतरी, काहीतरी चालू आहे डिस्कशन, चेकमेट काहीतरी आहे. आणि इकडे डाव्या बाजूला जे दिसतंय हे पैसा फंड हायस्कूल. पैसा फंड या नावातच मोठी स्टोरी आहे, कधीतरी तुम्हाला डिटेलिंगमध्ये सांगेन. पण पैसे जमवून चालू केलेलं कॉलेज म्हणून हे पैसा फंड. अशा रीतीने मंडळी आपलं संगमेश्वरमध्ये स्वागत आहे. तर संगमेश्वरमध्ये सध्याची परिस्थिती अशी आहे की ट्राफिकचा सामना करावा लागतो आहे, कारण जो रत्नागिरीला जाणारा जो रोड आहे त्याचं बांधकाम सुरू आहे. त्याच्यामुळं मग कसं होतं आहे की वाहतुकीला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. तर आपण देवरुख रोडला जाऊया आणि गाडी पार्क करूया पहिली, मग मार्केटमध्ये जाऊया. तर हा आपला लेफ्टला गेलं तर पहिला डेपो आहे. बरेच जण आता होतं आहे काय माहीत आहे का, त्यांना वाटतं हाच संगमेश्वर रोड आहे. तर हा संगमेश्वर रोड नाही आहे, हा इकडे डेपो आहे आणि त्याच्या पुढे आहे तो आहे देवरुख रोड. तर इकडे कधी संगमेश्वरला येतं आहे तर लक्षात ठेवा, डेपोमध्ये बरेच जण गाड्या टाकतात. हा समोर रत्नागिरी, हा लेफ्टला देवरुख. मगाशी जो मी तुम्हाला रोड म्हणत होतो की शॉर्टकट, तर या देवरुख रोडने तुम्ही सरळ देवरुख साखरपा, त्याच्यानंतर राजापूरला बाहेर वाटूलला बाहेर पडायचं, मग परत तुम्ही मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होऊ शकता. हा डेपोची पाठची बाजू, तिकडे देवरुख गाड्या लागतात. होय, तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे तुमचं दुकान लवकरात लवकर मोठं हॉटेल होते, हे बाप्पाचरणी प्रार्थना.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सगळं ठीक होईल.
होय होय. मंगेशदा,
मोबाईल आला.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर ॲक्च्युली एस टीचे बरेच प्रॉब्लेम होत आहेत, कारण ही गाडी आता आली रत्नागिरीवरून, रत्नागिरी बोरिवली. तर या गाड्या बिचाऱ्या देवरुख रोडला येतात, परत मग असा टर्न मारून परत डेपोमध्ये जात आहे सध्या. जा जरा थांबा, जाऊ द्या. तर गाड्यांना जरा त्रास आहे. आपले पोलीस दादा पण सगळे इकडे असतात, त्यांना पण काम वाढलं आहे सध्या. हे बघा, आता या रत्नागिरीला जाणाऱ्या गाड्या थांबवल्यात, तिकडनं रत्नागिरीकडून येणाऱ्या गाड्या मात्र जात आहेत. तर आपण कोंबडी गल्लीतून एंट्री मारलेली, आज बुधवार आहे, गर्दी बरीच असणार आहे. जरा चणे शेंगदाणे न्यायचे आहेत, लास्ट टाईमला नेले पण ते संपले, आज न्यायला लागतील जरा पन्नास रुपयाचे.
संपले. शंभर रुपयाचे का?
नको, शंभरचे लय होतील.
पोतं घेऊन पोतं.
हां, कोंबडी गल्ली का तर इकडं बघा सगळं चिकन मटन मच्छी सगळं मिळतं. आज बुधवारचा बाजार आहे, नाहीतर मच्छीवाले इथे बसतात समोर. आज बुधवारचा बाजार म्हटल्यावर सगळे बाजारामध्ये गेले. मार्केटची पण एक वेगळीच मजा आहे. कुठंतरी त्या ऊसाचा रसाचा आवाज येतोय. बाकी लोक आता बघा, या आजीने झाली शॉपिंग झाली, आम्ही आता शॉपिंगला आलेलो आहे. तर गाड्यांचा टायमिंग असतो त्यानुसार बरेच जण ॲडजस्ट करून येतात. इकडे जगन्नाथ, इकडे ताजी ताजी भाजी आहे, जरा नंतर घेऊया. आता पहिलं बाजारात जाऊया डायरेक्ट. तर हा मार्केट म्हणजे जो की डेलीचा मार्केट, आणि मार्केटमधून पुढे गेल्यानंतर बाजारचा रस्ता आहे. आठवडा बाजार असतो बुधवार, संगमेश्वरला पण असतो आणि नायरीमध्ये पण असतो. झालं तुमचं
अरे लाईट बिल भरलं, चष्मा काढला होता तो घेतला.
घेतला हो काय?
हा घेतला.
या रोडला म्हणजे फक्त बुधवारची जास्त गर्दी असते, बाकीच्या वारी एवढं काय नसतं. अशा रीतीने मंडळी ऑफिशियली आपण आता बाजारपेठेत आलेलो आहे. बुधवारचा आठवडा बाजार संगमेश्वरचा खास. तर कडधान्य असे बांधून ठेवतात काय?
हम्म ते असं थोडं असते.
अच्छा, सत्तर आणि ऐंशी पाव लसूण.
व्हिडिओ बनवता तुम्ही?
नमस्कार. वाटा कसा हो? शंभर रुपये मसाला. आणि खोबरं कसं? एवढं महाग खोबरं काय सांगताय? हा मुंबईचा रेट लावला हो तुम्ही. होय होय. नमस्कार.
नायरीतले नेरतले.
गाव कोणचं?
हे निवळी ना तुमचं गाव?
हो माझं निवडे. तुमचं?
गोळवले.
गोळवलेचे. अच्छा, thank you.
हा.
तर हा पूर्ण बाजार मोठा बाजार आहे.
कलिंगड द्या. शेट हो खायचं आहे.
खाता आहे की दोन पीस
हा दोन द्या. कलिंगड कसं आहे?
चाळीस रुपये किलो. दोन किलो, अडीच किलो, तीन किलो, चाळीस रुपये किलो.
किती रुपये? चाळीस रुपये किलो.
दोन अडीच किलो असेल ना होते.
तीन किलोच्या वरती, दोन किलो, अडीच किलो, तीन किलो.
हां दोन एक दोन. अच्छा, चाळीस रुपये किलो. मीठ मसाला मारलाय. या कलिंगड खायला या. मस्त आहे, गोड आहे. नमस्कार. खाताय?
नाही, हे ते कलिंगडच आहे.
कलिंगड गोड होता नाही?
एक नंबर मस्त वाटतं दादा.
मस्त होता कलिंगड. तर कलिंगड खाऊन झालंय, जरा मच्छी मार्केटमध्ये जाऊया. मच्छी तर काय आईनेच आज घेतले बहुतेक नायरीतूनच. मगाशी बोलावं मी घेऊन येते, तरी पण जाऊया जरा मच्छी वगैरे बघू, मग भाजी वगैरे घेऊ आणि मग निघूया हळूहळू. आपला आस्ते आस्ते घरी गेलेला बरा नाही काय? हां, संत्रा शंभरला सव्वा किलो. तर इकडे हे भाजी मार्केट आणि इकडे हे मच्छी मार्केट खास. काय मच्छी घ्यायची बंटी?
बघू काहीतरी ट्राय मारू.
हां, आई म्हणाली मीच घेऊन येणार. मग म्हटलं ठीक आहे बाबा तू घेऊन ये. बांगडे बांगडे, सुके बांगडे, खारे बांगडे, इकडे तर ताजी मच्छी, सुकी मच्छी सगळं मिळतं इकडे पाहिजे तसं. इकडे जास्त करून या बाजूला सुकी मच्छी, या बाजूला ओली मच्छी. ते प्रॉन्स बघ केवढे मोठे मोठे आहेत.
हा
तीनशे अडीचशे दे.
दांडवशी,
हे मस्त दांडवशी आहेत होय. मी महाग असून पण मी बेसीन विकतो.
काय?
ही दांडवशी.
कशी हो?
हा, हा सातशेचा आहे बाबा. किंमत एक सांगता, एक भाव नाही आहे. तू मांग बाबा, आहे कसा तर बघ.
कोळंबी पन्नास रुपये वाटा.
कुठं आहे?
हा काय, तो पण तिकडे पन्नास रुपये वाटा आहे.
पण थंडगार राहू.
तर मार्केटमध्ये बरीचशी मच्छी आहे. तर आईने नायरीत घेतल्यामुळं आपण काही घेत नाही आहे. मच्छी बघून झाले, घेतली तर नाही. कसं आहे वहिनी? वीस रुपये ग्लास.
जास्त मोठे नका, बारीक बारीक टाका.
हां बर्फ टाका. Thank you.
तुमच्यासाठी
कलिंगड झालं, सरबत झालं, जत्रेत आल्यासारखं वाटतंय. बाजारात काय घ्यायचं?
बाजारात काहीतरी घेऊया, भाजीच घेऊन जाऊ.
ये जरा काहीतरी आता भाजीच भाजीच घेऊन घरी जायला लागणार आहे वाटतं. सफरचंद साठ रुपये अर्धा किलो. ते वाटे कसे? वीस रुपये.
वीस रुपये वाटा आहे.
वीस रुपये वाटा. वांगे आहेत बघ किती ते.
तेच म्हटलं.
बोला.
टोमॅटो घेतं
पन्नास, नव्वद.
ना? टोमॅटो कसे आहेत?
टमाटा तीस रुपये किलो, वीसला अर्धा, तीसला किलो.
अच्छा,
द्या काहीतरी द्या आम्हाला. असं असं मला द्या.
वाटाणा कसा आहे?
मटर तीस पाव, पन्नासला अर्धा.
तीस पाव. ओके.
हे हे कसं आहे?
पन्नासला अर्धा, पन्नासला अर्धा पावटा मटार.
पावटा पन्नास. अच्छा, पन्नासला अर्धा,
हो,
तीस रुपये पाव.
तीसला पाव, पन्नासला अर्धा. घ्या ना, घ्या खावा. काय जास्त म्हटलं नाही बोलू शकत नाही.
नाही ते तर आहे, तेवढी तेवढी थोडीशी खातिरदारी हवी.
हो हो. कसं माहितीये काय, खाल्ल्या पिल्याशिवाय गिरेक गोळा होत असं पण आहे.
हा, गिराईक येत नाही मग.
हा चला बाबा, जी वस्तू आपल्याला एकदमच खायची द्यायची नाही तर ती वेस्ट वेगळी.
एकदम कंजूस बनून पण आयुष्यात चालत नाही ना, असं आहे ते.
पण जी हा आणि गिरेक येतो ना स्वभावामुळे येतो, माणसाच्या
होय होय,
मी टाका त्याच्यात.
स्वभावामुळे येतो.
काम करा ना, हे अर्धा करून द्या ना.
देतो दोन्ही मिळून अर्धा.
अर्धा द्या. भाजीची खरेदी जोरदार चालू आहे ना भाजीची. येतो. किती? वीस रुपये. बंटी घरातून विसरला पिशवी, वीस रुपयाची पिशवी घ्यायला लागली त्यासाठी.
बॅगेतली पिशवी घरी राहिले.
मग काय, ॲक्च्युली बटाटे घ्यायचे आहेत ना, तर बटाट्याला पिशवी हवे. कांदे बटाटे, कांदे बटाटे.
अडीच घ्या, दोन आहे अडीच घ्या.
आता ना काय हो काकी, काय घे बाजार करते हो?
अरे अरे का माहिती बरं झालं इथंच भेटला. थर्टी प्लस करायची आहे का? जमून नेता आहे ना.
झाला थर्टी फर्स्ट आमचा.
हे पकड, मी काढतो जरा.
कांदे कसे आहेत? शंभरला अडीच.
शंभरला अडीच,
आणि बटाटे
बटाटे शंभरला दोन,
शंभरला दोन, म्हणजे पन्नास रुपये.
पन्नास रुपये कांदा.
हम्म. कांदे चाळीस रुपये. उरकलो उरकलो की अजून आता साल चालू केलं?
नाही बहुतेक उरकत आले का तिकडं दुकानात पण आहे ना.
होय काय
जागा बिगा अंगत नाही काय का मावशे?
काकी? मला पण बटर, मला पण बटर <laughs> सकाळी यायला लागेल.
बाजार सकाळी यायला लागेल. आता चाय नाही इथे, आता चहा बनवली नाही आहे. अरे ए आता नाही चहा बनवलेली.
होय. बटर कशा आहे तो? तीसच पाव.
काय नाही स्वतः बटर खायला.
बटर घेऊया, आईला घेतो जरा बटर खायला.
होय घे बटर का.
ठीक आहे. आता पॉकेटमध्ये डायरेक्ट देतात होय बांधून.
<laughs> आता ते प्लास्टिकची ह्याच्यावर आहे पॅकिंग ती.
होय. चला मंडळी, सामान वगैरे घेऊन झालंय. समोर बघताय हा आपला संगमेश्वर स्टँड, जो की आज गाड्यांनी पण खचाखच आहे आणि माणसांनी पण खचाखच भरलेला आहे. तर काम सुरू असल्यामुळे ॲक्च्युली जागा कमी आहे डेपोमध्ये. तर आम्ही आता निघालो आहे परत थेट निवळीला. हां, तर इकडे ॲक्च्युली हा डेपोची पाठची बाजू, म्हणजे हा देवरुख रोड, हा जो समोरून गाड्या येत आहेत ना, हा देवरुख रोड. तर आपल्याला इथून जायचं आहे चुपचाप या रोडला.
मारू, परत राईट मारू.
ए लवकर ये संध्याकाळी. आलं चल. राईट मारला की निवळी, लेफ्ट मारला की रत्नागिरी गोवा. तर राईटच मारूया, चुपचाप आता घरी जाऊया, उशीर झालाय.
गोव्याला जाऊया ना, गोव्याला
हां गोव्याला जाऊया. बंटी म्हणतोय गोव्याला जाऊया. गोव्याला आज नको, परत कधीतरी जाऊया. आता आई वाट बघत असेल, कारण मच्छी बनवली असेल आईने. मस्त जाऊन जेवूया जरा.
चालेल तुला?
चालेल काय, आवडेल आपल्याला.
आवडेल मला.
होय, आईचं औषध घेऊन झालंय, काकीचा मोबाईल रिपेअरिंग करून झालाय. बाकी काय होतं एक ते बिलाचं पण काम झालं आहे, बँकेतलं काम झालं, सगळी कामं आज झालेली आहेत व्यवस्थित. बाजाराचं पण काम झालं. आता कसं आपला निवांत घरी जायला मोकळा. चला मंडळी, मुंबईला सावकाश जावा. हे सगळी निघाली मुंबईला, आम्ही चाललो आमच्या गावाला. हा शास्त्री पूल नवीनवाला. आणि तर ही कुठली तरी गाडी पण आहे, काय माहिती कुठली आहे, तातुडी. चला मंडळी, फायनली घराकडे आलेलं आहे आपलं पायरीचं झाड. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. तर आईने काय आणलं आहे, दांडिवसा. दांडिवसा मासा घेऊन आले. तर थोडे फ्राय पण केलेत आणि शिजवलेत पण. तर इकडे शिजवलं आहे आणि इकडे फ्राय केलेली मच्छी आहे. तर आपण पहिलं तर शिजवलेली मच्छी खाऊया, नंतर मग फ्राय घेऊया. या मंडळी जेवायला या. तर आज संगमेश्वर मार्केटचा थोडा फेरफटका झालेला आणि थोडंफार सामान आणलं आईने, नायरीतून मच्छी आणले. तर आता जेवून घेतो आहे. तर आत्तापुरतं मंडळी हा व्हिडिओ इथे थांबूया. आता दुपार झाले, थोडा आराम असेल दुपारनंतर, मग काय दिवसभरात काय करता तर येणार नाही आहे. तर भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.